तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Maharashtra Pradesh Congress कमिटीच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याच
कोण आहे, कोण आहे? कोण आहे, कोण आहे? कोण आहे, कोण आहे? कोण आहे, कोण आहे?
कार्यकर्त्यांचा प्रचंड असा जल्लोष, जसा सकाळपासून पाऊस बरसतोय तशाच पद्धतीने कार्यकर्त्यांचा हा जल्लोष आणि उत्साह आज एक नव्या पर्वाची नांदी गेल्या काही दिवसामध्ये जर आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये जे नेते होते ते मराठवाड्यातील सर्व नेते
थोड़ा पीछे हो जाओ, कैमरा है पीछे, कैमरा है पीछे. साइड साइड साइड, कैमरा चालू है मीडिया के, प्लीज साइड
सत्तेकडे प्रवेश करत होते, सत्तेच्या मागे धावत होते.
साइड जाओ,
आज या टिळक भवनमध्ये मराठवाड्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे
अंदर हो जाओ, थोड़ा पीछे, थोड़ा पीछे प्लीज,
तीन वेळेला आमदार राहिलेले,
थोड़ा पीछे,
नगराध्यक्ष पदापासून त्यांनी आपली राजकीय सुरुवात केली.
मीडिया
सहकार क्षेत्र असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विधिमंडळ असेल, या सर्व ह्याच्यामध्ये परभणी जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं ते बाबाजानी दुरानी त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांच्या सह आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ, मराठवाड्याचे भूमिपुत्र असलेले महाराष्ट्राचे माजी लोकप्रिय आपल्या सर्वांचे आदरणीय नेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचे चिरंजीव अमित भैया देशमुख, की ज्यांनी स्वर्गीय साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून ज्या पद्धतीने आपल्या वक्तृत्वावरती, आपल्या संघटन शैलीवरती महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांना ताकद दिली.
पीछे हो जाओ.
आज या ठिकाणी प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा आणि अमित भैया यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा प्रवेशाचा सोहळा या ठिकाणी होत आहे. आदरणीय प्रांताध्यक्ष आणि अमित भैयांना विनंती करतो की तुकाराम रेंगे पाटील आमचे माजी खासदार, त्याच पद्धतीने अतुल लोंढेजी निरीक्षक, सिद्धार्थ हत्तीअंबिरे आमचे.
माननीय जुनेद खान दुरानी, माननीय कलीम अन्सारी, दत्तात्रय वायुंदे,
सुरेश भाई, flower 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 flowers.
Subhash Sabakoli जो प्रवेश झालेला आहे त्याच्यामध्ये अनेक सहकारी जे आहेत, मेहबूब पिंचाई साहेब असेल, ॲडव्होकेट आसिफ पटेल असेल, श्री श्याम धर्मे असतील, श्री अमोल बांगड असेल, श्री आनंद धनरे असतील, श्री संदीप टेंगसे असतील, श्री अशोक अरबाड असतील, विजय सीताफळे असतील, संतोष लाडाने जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत, हजारो कार्यकर्ते आज या ठिकाणी बाबाजान दुरानी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार बाबाजानी दुरानी साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
माननीय प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब, माजी मंत्री तथा युवा नेते अमित भैया देशमुख,
आ जाओ नीचे.
माननीय खासदार हुसेन दलवाई साहेब, अतुल लोंढे साहेब, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं असं माजी खासदार तुकाराम रेगे पाटील, सिद्धार्थ हत्ती अंबिरे, बाळासाहेब देशमुख, भगवानराव वाघमारे, परभणी जिल्ह्यातून आलेले सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी पाथरी मतदारसंघातून आणि परभणी जिल्ह्यातून माझ्या एक हाकावर आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
बाबा यानी साहब तुम आगे बढ़ो, बाबा यानी साहब तुम आगे बढ़ो.
मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग आते गए कारवां बनता गया. हे देशामध्ये जे पद्धतीने राजकारण चालू आहे आणि तेच पद्धतीने जे राज्यामध्ये जे आजचं सरकार आहे, आपण देशाचं आणि राज्याचं चित्र पाहिलं तर देशामध्ये अल्पसंख्याक मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, काँग्रेसच्या कालखंडामध्ये जसं सुरक्षित आणि सर्व धर्म समभाव सगळ्याला घेऊन जाणार आहे असा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. पण आजचं जे राजकारण, आजची जी परिस्थिती आहे, मग एक आपल्याला सांगू इच्छितो सर्व कार्यकर्त्याला, हे देशामध्ये भाजप आणि काँग्रेस दोनच पक्ष राहणार आहे, बाकीचे कोणी राहणार नाही. हे जेवढे पक्ष फुटून तोडून काही लोकांना जे घेऊन गेलेले हे काही टिकणार नाही. आता कोर्टाचा काही निकाल येईल, आपण पाहू त्याच्यामध्ये. पण आजची परिस्थितीला हे काँग्रेस पक्ष सबंध देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढा देणारा एक पक्ष आहे. म्हणून काँग्रेस पक्षाचा हात बळकट करणं आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभं राहणं, कारण की आपला महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं महाराष्ट्र, हे पुरोगामी विचाराचं महाराष्ट्र आहे. हे राज्यामध्ये जास्त दिवस जाती धर्माचा राजकारण करून कुर्सी भडकिता येत नाही. आता सध्या चालू आहे, आपण पाहतो की समाजा समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम, समाजा समाजामध्ये जातीभेद निर्माण करण्याचं काम, समाजा समाजामध्ये जोश निर्माण करण्याचं काम जरी करता महाराष्ट्र देशात चालू आहे. उत्तर प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्राच्या राज्याची वाटचाल सुरू आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो की आपण फुले शाहू आंबेडकर छत्रपती महाराजांचे राज्याचे आपण एक कार्यकर्ते आहे, आपण मतदार आहेत, आपण लोक आहेत, सर्व जाती धर्माला आपण घेऊन पुढे जायचं आहे. हे विचाराने आपण काँग्रेस पक्षाची कास, कारण की पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं, पवार साहेब ते विचारायचेच. आता भविष्याच्या राजकारणामध्ये मी एक आपल्याला माननीय प्रांताध्यक्षाला या ठिकाणी आश्वासन देतो आणि आमचे अमित भैयाला आणि सगळं काँग्रेसचे पदाधिकाऱ्याला या ठिकाणी मी आपल्याला आमच्या सर्व जिल्ह्याचे कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी अवगत करतो की परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष नंबर एकचा पक्ष राहील.
जिल्हा परिषद असू द्या, महापालिका असू द्या, नगरपालिका असू द्या किंवा नगरपालिकेचे सदस्य असू द्या, आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष होता, पण आता एक काँग्रेस नंबर एकचा पक्ष पक्ष राहील याची आपल्याला सर्वांना साक्षीने आपल्याला या ठिकाणी गवाही देतो. आणि भविष्याचे राजकारणामध्ये आपण असाच एकोपाने, आपण असाच ताकदीने, आपण सर्व जाती धर्माच्या लोकांनी काँग्रेसच्या पाठीशी उभं राहून जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, मराठवाड्यामध्ये काँग्रेस कशी बळकटी येईल, काँग्रेसला कशी ताकद मिळेल याच्यासाठी अहोरात्र माझे प्रयत्न राहतील, एवढंच हे निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि आपण सपकाळ साहेब, अमित भैया, सर्व लोकांनी अत्यंत विश्वास, आमचे यशपाल भिंगे त्यांनी सारखा आमचे हत्ती आंबेरे, हे सगळ्या लोकांनी काँग्रेसमध्ये मला येण्यासाठी खूप प्रयत्न बी केले आणि माझ्या मनात बी होतं. मी आता या ठिकाणी बोलू इच्छित नाही, पण माझ्या मनात होतं की आपल्याला काँग्रेसमध्येच अशी परिस्थिती आहे राज्याची, कुठं आपल्याला आता हे देशाचा, हे राज्याचा जर भला करायचा असेल, चांगल्या विचाराने आपल्याला पुढे जायचं असेल, ह्या राज्यामध्ये देशामध्ये सामाजिक एकोपा ठेवावा लागला असेल तर आपल्याला काँग्रेस पक्षाचीच कास धरावं लागणार आहे. याच्याशिवाय मतदार असेल किंवा कार्यकर्ते असेल किंवा नेते असतील, धर्मनिरपेक्ष विचाराने आपण काँग्रेस पक्ष हे महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा पक्ष करू, एवढंच हे निमित्ताने सांगतो. आणि जिल्ह्याची आपल्याला दिसून आली, भविष्यात आपण असाच एकोपाने परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस वाढविण्याचा आणि काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचं काम करूया, एवढंच सांगतो. जास्त वेळ न घेता सर्वांचा कार्यकर्त्याचा या ठिकाणी मनापासून काँग्रेस पक्षामध्ये आपण माझ्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांना प्रवेश केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.